डॉक्टर तरुणीने जीवन संपवल्याची धक्कादायक घटना, सुषमा अंधारे उद्विग्न, प्रचंड संतापल्या. सातारा येथील महिला डॉक्टर यांनी आत्महत्या केल्यामुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. हातावर शेवटची नोट लिहत डॉक्टर संपदा मुंडे यांनी स्वतःचं आयुष्य संपवले. या प्रकरणी P S I Gopal Badne आणि पोलीस प्रशांत बनकर यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आलेले आहेत. डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. गुरुवारी रात्री त्यांनी टोकाचं पाऊल उचलत एका हॉटेलमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली आणि यावर सुषमा अंधारे आणि शंभूराज देसाई यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. आणि ही घटना धक्कादायक म्हणण्यापेक्षा अतिशय गंभीर आणि दुर्दैवी आहे. एखाद्या व्यक्तीला इतकं टॉर्चर केलं जातं आहे आणि तीन महिन्यांपासून कोणतीही मदत उपलब्ध होत नाही. मदत उपलब्ध झाली असती तर जे अघटित पाऊल डॉक्टर तरुणीने उचललेलं आहे ते उचललं गेलं नसतं. आत्महत्या हा काही पर्याय असू शकत नाही हे आपल्यासाठी म्हणणं सोपं आहे आणि तो असूही शकत नाही हे देखील बरोबर आहे. पुढे सुषमा अंधारे यांनी म्हटलंय की कामाच्या ठिकाणी असणाऱ्या महिलांच्या सुरक्षेची जबाबदारी कोण घेणार? त्या जबाबदारीबद्दल काहीच बोललं जात नाही. आता कदाचित चौकशा होतील, पोस्टमार्टम होईल, तारखेवर तारखा पडत राहतील, पण मूळ मुद्दा मात्र तसाच राहील. कायद्याचे संरक्ष रक्षकच जर भक्षक होत असतील तर डॉक्टर तरुणीचा बळी जाण्याचं कारण कायद्याचे रक्षक असतील तर दाद कोणाकडे मागायची, असा प्रश्न देखील शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी उपस्थित केला आहे.
फलटणमध्ये एका डॉक्टर महिलेने केलेली आत्महत्या ही नुसती दुर्दैवी नाही तर अत्यंत चिंतनीय बाब आहे. कामाच्या ठिकाणी शासकीय स्तरावर महिलांचं अशा पद्धतीने त्यांना मेंटली टॉर्चर होणं किंवा असॉल्ट केलं जाणं या संबंधाने खरं तर पूर्वप्रतिबंधात्मक कायदे अधिक कठोर करण्याची गरज आहे. प्रश्न फक्त बदने किंवा बनकरसारख्या पोलीस अधिकाऱ्यांना कारवाई करण्याचा नाही आहे. मुळात हे सगळी घटना चालू असताना त्या तीन महिन्यांच्या काळामध्ये संबंधित महिलेने काय वरिष्ठांकडे तक्रार दाखल केली होती का? वरिष्ठांकडून त्याची दखल घेतली गेली का? या महिलेला कुठूनही मदत मिळाली नाही का? कायदा सुव्यवस्थेची बूज राखण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे, जे कायद्याचे रक्षक आहेत, तेच जर भक्षक होणार असतील तर दाद कुणाकडे मागायची? मुद्दा एकट्या डॉक्टर महिलेचा नाही, पुण्यामधल्या एका पोलीस अधिकारी महिलेच्या संदर्भात भाजप पदाधिकारी प्रमोद कोंढरेच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला. परंतु पोलीस अधिकारी महिलेने स्वतःसाठी स्वतः घेतलेला स्टँड हा आयुक्त अमितेश कुमारांना किती पटला? कारण जबरदस्तीने या महिला पोलीस अधिकाऱ्यांची नंतर बदली करण्यात आली. जर महिलांना सुरक्षितपणे काम करता येत नसेल तर तुमच्या नुसत्या लाडक्या बहीणच्या पोस्टरबाजीने काय होईल, हा खरा चिंतनाचा मुद्दा आहे. आमची विनंती आहे की फक्त बदने बनकरसारख्या पोलीस अधिकाऱ्यांवर नुसती कारवाई करून चालणार नाही, तर सराउंडिंग असणाऱ्या इतर अनेक ज्या घटक यंत्रणा आहेत त्यांचीसुद्धा स्वतंत्रपणे चौकशी झाली पाहिजे. या संपूर्ण प्रकरणाची एस आय टी चौकशी व्हावी अशी आमची ठाम मागणी आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.